चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
माऊलीचा सण हो.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करतो तसे
तू आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन. नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि तुझ्या उदराचे फळ येशू. त्यांनी आमचा विश्वास दृढ करावा.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि तुझ्या उदराचे फळ येशू. त्यांनी आमची प्रीती प्रभुत्व करावी.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया,
आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन. पिता, पुत्र व पवित्र आत्म्यास गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वदा.
आमेन.
देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाच्या माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वकाळ असेल. आमेन. हे माझ्या येशू, आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व आत्म्यांना, विशेष करून ज्यांना तुझ्या दयेची अत्यंत गरज आहे अशांना तू स्वर्गात ने. आमेन.
आनंदाचे दुसरे रहस्य, त्याने तुला एलिसाबेथीकडे नेले.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर.
आनंदाचे तिसरे रहस्य, तो तुझ्या उदरी जन्मला.
हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो. तुझे राज्य येवो. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठायी आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ.
येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता. आमेन.
आनंदाचे चौथे रहस्य, तो त्याला देवळात अर्पिले.
हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वकाळ असेल. आमेन. हे माझे येशू, आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून
सर्व आत्म्या सर्व विशेष करून ज्यांना तुझ्या यातना स्वर्गात ने. आमेन.
आनंदाचे पाचवे रहस्य, तो तुला देवळात सापडला.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसे तू आमच्या अपराध क्षमा कर, आणि आम्हाला मोहात नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो मारिया, कृपा पूर्ण तू अमला नारी,
प्रभूचे सुंदर धाम, पावन मरिया देव माता तू आम्हा सर्व विनव आता निरोध्यो समयी. प्रारंभी तसा आता नि सदा सर्वदा होवो. आमेन.
हे माझ्या येशू,
आमच्या पापाची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व आत्म्यांना विशेष करून ज्यांना तुझ्या दयेची अत्यंत गरज अशांना तू स्वर्गात ने.
आहे
आमेन.
नमस्कार आणि दयेचे माते, तू आमचे जीवन, आमचे माधुर्य आणि आमची आशा तुला नमस्कार असो. तुझ्याकडे आम्ही देशपार झाली हे व्यक्ती मुले मोठ्याने आक्रोश करतो. तुझ्याकडे आम्ही अश्रुजले शोक करत करत जात असतो. तू तर आमची करुणा दयेचे आमकडला आणि आमच्या देशानंतर तुझ्या उदराचे आशीर्वादित फळ येशू याचे आम्हाला दर्शन घडव. हे कृपाळू, हे ममताळू, हे
मधुर कुमारी मरिया,
हे अतिपवित्र मरिया, आज आम्ही तुझ्या सन्मानार्थ इथे जमलो आहोत. प्रभूकडे तू आमच्यासाठी मध्यस्थी कर. प्रभूच्या मध्यस्थीद्वारे आम्हाला विशेष कृपादाने मिळवून दे.
हे अतिपवित्र कुमारी मरिया, आज आम्ही पश्चातापी अंतःकरणाने तुझ्याकडे आलो आहोत. तू आमच्या सुखाची सावली आहेस. आम्ही सर्व अशक्त व दुर्बल आहोत. आध्यात्मिक जीवनात आम्ही पावलोपावली चुकत आहोत. आध्यात्मिक जगण्यास आम्हाला मदत कर. गेलेल्या संकटात, निराशेच्या क्षणी आम्ही तुझ्याकडे तुझ्यावर विश्वास ठेवून तुझ्या चरणी आलेलो आहोत. या चरणी तुझ्याकडे जी मदत मागतो ती देवाच्या गौरवासाठी व आमच्या आध्यात्मिक हितासाठी आम्हाला मिळवून दे.
हे माता मरिये, तुझ्या मातृहृदयाची सावली नेहमी आम्हावर आहे. तू संत डॉमिनिकला दिलेले दर्शन, लुर्ड्स येथील बर्नार्डला दिलेली 18 दर्शने, फातिमामध्ये दिलेली दर्शन, त्याचप्रमाणे लाखो लोकांना तुझ्या मध्यस्थीने मिळणारी आध्यात्मिक व शारीरिक मदत हे आम्हावरील तुझ्या ममतेचे अनुभव आहे.
हे निष्कलंक मारिया माते, आम्ही तुझी भक्तिभावाने आराधना करतो. तुझ्या मातृतुल्य मदतीबद्दल व सर्व अनुभवाच्या अवस्थेत तू आपल्या मुखाशी करत असलेल्या प्रभावी मदतीने आम्हाला व आमच्यासारख्या अनेकांना मिळणाऱ्या कृपादानाबद्दल आम्ही तुझ्या
दर्शनासाठी पदयात्रेने आलेले आहेत. जे दुःखी, कष्टी, आजारी, संकटात आहेत, जे आव्हानाला सामोरे जात आहेत, जे खरोखरच पवित्र मरिया मातेच्या याचनेची अपेक्षा करत आहेत, त्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून
हे प्रभू, मातृमाऊलीच्या मध्यस्थीद्वारे आमची प्रार्थना
स्वीकार.
नोवेना करणाऱ्या भाविकांना आपली श्रद्धा निर्भयपणे जोपासण्यासाठी पवित्र आत्म्याचे दान मिळावे व त्यांच्या गरजा मान्य व्हाव्यात म्हणून
हे प्रभू, मतमाऊलीच्या मध्यस्थीद्वारे आमची प्रार्थना स्वीकार.
आपल्या मनातील सर्व विनंत्या सफल होण्यासाठी पवित्र मरियेला प्रार्थूया. आभार. हे प्रभू, तू दिलेल्या शारीरिक व आध्यात्मिक कृपेबद्दल
आम्ही तुझे मतमाऊलीचा आभार मानतो.
जे पापी, दुःखी, आजारी, निराश आहेत अशांना दिलासा दिल्याबद्दल
आम्ही तुझे मतमाऊलीचा आभार मानतो.
नोवेना करणाऱ्यांच्या इच्छा, मागण्या व नवस पूर्ण केल्याबद्दल
आम्ही तुझे मतमाऊलीचा आभार मानतो.
आपल्या मागण्या मान्य केल्याबद्दल आपण मतमाऊलीचे आभार मानूया.
आई आई विमल कुमारी, आई आई विमल कुमारी, कमल तुझ पदी चंद्र डोई, कमल तुझ पदी चंद्र डोई, ताऱ्याने सजली आई आई विमल कुमारी, गाणे गोड मंगल गाऊ, चरणी रंगीत फुले उधळवू, अति पवित्र आई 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 विमल कुमारी.
आजारांना आशीर्वाद. प्रभू येशूने दैवी शक्तीद्वारे असंख्य आजारांना बरे केले आहे, म्हणून त्याच्याकडे आपण आजारांसाठी प्रार्थना करूया.
हे प्रभू, जे आजारी आहेत त्यांना शारीरिक व मानसिक यातनातून मोकळे कर व त्यांच्या विश्वासाने त्यांना सर्वांना स्वास्थ्य प्राप्त करू दे. पवित्र आत्म्याच्या कृपेने या रोगाची पीडा दूर कर. हे आरोग्यदायी माते, त्यांना आजारात सहनशक्ती दे. तू आरोग्याची व पीडिताची सहानुभूती आहे, म्हणून तू आमची विनंती ख्रिस्ताकडे पोहोचव.
हे प्रभू, तुला विनवतो की जे आजारी आहेत त्यांना पवित्र आत्म्याच्या कृपेने बरे कर, त्यांच्या पापांची क्षमा कर, मनाची व देहाची सर्व दुःखे त्यांच्यापासून दूर कर. तुझ्या सामर्थ्याने त्यांना सबळ कर, तुझ्या शक्तीने त्यांचे संरक्षण कर व तुझ्या आशीर्वादाने त्यांचे जीवन सुखी कर. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो.
आमेन.
विजय असो, विजय असो. माऊलीचा सण आज हर्षाचा दिन, आज जाऊया मातेच्या भेटीला.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या. सोहळा भरवी जन थाटात
मरिया माते.
अर्पिती दान तुला सेवेत
मरिया माते.
खंडना पडू देती कार्यात, सदा रमतात तुझ्या भक्तीत
मरिया माते.
तू मान्य करून घे हो, मान्य करून घे, तू स्वर्ग सुख दे, आले भक्त तुझ्या ग चरणाला.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
प्रथम मदर मेरीच्या चरणी खूप खूप प्रार्थना अर्पण करते आणि जे भाविक सगळे या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, जे चालत आले वेगवेगळ्या आपल्या अख्ख्या जिल्ह्यातून, त्यांच्या सगळ्या मनोकामना पुरा व्हाव्या अशा मी मदरच्या चरणी प्रार्थना अर्पण करते. आपल्या सगळ्यांना सुख, शांती आणि
शुभेच्छा.
छान छान लाभो. जय प्रभू.
तुझ सत्व हे किती महान
मरिया माते.
जे पिडले होते दुःखान
मरिया माते.
माते ग केले त्वा सांत्वन.
नितीन शिष्टे हे त्याचे संपादक आहेत. त्यांना याच्यातर्फे आपल्या मतमाऊलीच्या धर्मग्रामातर्फे हार्दिक शुभेच्छा.
घेतले मायन तू जवळ
मरिया माते.
भक्ताचा हा भाव हो.
यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे कारखान्याचे संचालक वीरेश पाटील गरांडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे माजी सदस्य बाळासाहेब पाटील नाईक, कारखान्याचे संचालक वीरेश पाटील गरांडे, आदरणीय सोपानराव पाटील नाईक सर, त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब पाटील पडोळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माजी सरपंच राजेंद्र पाटील नाईक, उपसरपंच ज्ञानेश्वर माऊली बांधे या सर्वांचं या ठिकाणी हरेगाव उंदीरगाव ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो, आभार मानतो. या ठिकाणी उंदीरगाव ग्रामपंचायतचे सरपंच जितेंद्र गोरवड, उपसरपंच बाळासाहेब निकुंगे, आदरणीय हरेगावचे माजी सरपंच दीपक नवगिरे उपस्थित आहेत. त्याचा सत्कार या ठिकाणी धर्मगुरू आदरणीय फादर डॉमिनिक राजारेव यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
भक्ताचा हा भाव घेतात पहा धाव हारे गावच्या पुण्य भूमीला.
चला चला हो चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या माऊलीचा सण हो, माऊलीचा सण आज हर्षाचा दिन, आज जाऊया मातेच्या भेटीला.
चला चला हो चला चला हो दर्शनाला.
पुढच्या वर्षी आम्ही सर्वजण मग आपल्या दर्शनासाठी येणार आहोत. हा मी त्या माझ्या मातेच्या चरणी हा नमन करतो आणि आपण सर्व साई भक्तांना आपण या पुढच्या काळामध्ये सुख द्या अशी दुसरी प्रार्थना करतो आणि या निमित्ताने आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि परत एकदा सर्वांना मतमाऊली यात्रेच्या निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
जय.